नानिवली के वीर शहीद अमर रहे, अमर रहे। नानिवली के वीर शहीद अमर रहे, अमर रहे। नानिवली के वीर शहीद अमर रहे, अमर रहे। जब तक सूरज चांद रहेगा, बिरसा तेरा नाम रहेगा। जब तक सूरज चांद रहेगा, बिरसा तेरा नाम रहेगा। नानिवली के वीर शहीद अमर रहे, अमर रहे। नानिवली के वीर शहीद अमर रहे, अमर रहे। नानिवली के वीर शहीद अमर रहे, अमर रहे।
बिरसा मुंडा करे पुकार,
उलगुलान, उलगुलान।
बिरसा मुंडा करे पुकार,
उलगुलान, उलगुलान।
झलकारी बाई करे पुकार,
उलगुलान, उलगुलान।
झलकारी बाई करे पुकार,
उलगुलान, उलगुलान।
राघोजी भांगरे करे पुकार,
उलगुलान, उलगुलान।
राघोजी भांगरे करे पुकार,
उलगुलान, उलगुलान।
नाग्या कातकरी करे पुकार,
उलगुलान, उलगुलान।
नाग्या कातकरी करे पुकार,
उलगुलान, उलगुलान।
नाग्या कातकरी करे पुकार,
उलगुलान, उलगुलान।
बिरसा मुंडा करे पुकार,
उलगुलान, उलगुलान।
चांद रहेगा। नानिवली के वीर शहीद, नानिवली के वीर शहीद, नानिवली के वीर शहीद। ओम साम, ओम साम।
मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त पाहण्यासाठी नाही, हा व्हिडिओ आहे आठवण ठेवण्यासाठी, हा व्हिडिओ आहे बलिदानाला सलाम करण्यासाठी. आज आपण उभे आहोत नानिवली या पवित्र भूमीवर, जिथे सात जानेवारी आदिवासी समाजाच्या वीरांनी अन्यायाविरोधात उभं राहत आपले प्राण अर्पण केले. ब्रिटिश राजवट, जमीनदार, सावकार आणि आदिवासींवर होणारे अत्याचार या सगळ्यांविरोधात आदिवासी समाज उठून उभा राहिला आणि त्याची किंमत रक्ताने चुकवावी लागली. त्या दिवशी शहीद झालेले आपले वीर, वीर शहीद रामजी सुतार गाव भराड, वीर शहीद नवसा हाडल गाव वरोती, वीर शहीद धावजी बेंडगा गाव वांगर्जे, वीर शहीद भिका पापड्या गाव वांगर्जे, वीर शहीद रामजी कडू गाव तवा, वीर शहीद तान्ह्या वळवी गाव नानिवली, वीर शहीद देवजी तांडेल गाव नानिवली. ही नावे फक्त नावे नाहीत, हा आहे इतिहास, हा आहे त्याग, हा आहे आदिवासी स्वाभिमान. आज सात जानेवारी रोजी आदिवासी वीर शहीद स्मारक नानिवली येथे मानवंदना कार्यक्रम अत्यंत भावपूर्ण वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाला आदिवासी एकता परिषदेचे पदाधिकारी, काठ्या टीम, यूट्यूब कलाकार, समाजप्रेमी आणि दूरदूरच्या गावामधून आलेले आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी शहीद स्मारकावर पुष्पांजली अर्पण करून मौन पाळले आणि एक संकल्प केला, शहीदांचा इतिहास जिवंत ठेवायचा. यावेळी डॉक्टर सुनील पऱ्हाड साहेब, रमेश सवरा साहेब, राजू पांढरासाहेब, कीर्ती वरठा, उमेश ढाक, पौर्णिमा परेड, कैलास चौरे, मोहिनी खरपडे, परवीन पर्हाड परवीन पर्हाड, संजय मुकेदकर, विनोद धांगडा, निलेश वरठा, राकेश खांजोडे, मिलिंद वाडू, गोवर्धन वावरे, चंदन ढाक आणि मी स्वतः Arvind Bendga, नितीन दिवा. या प्रसंगी आदिवासी संस्कृतीवर आधारित मराठी चित्रपट का काठ्या the messenger याचा विशेष उल्लेख करण्यात आला. हा चित्रपट आदिवासी समाजाचा संघर्ष आणि संदेश नव्या पिढीपर्यंत पोहोचवणारा आहे. मित्रांनो, जर आज आपण गप्प बसलो तर उद्या इतिहास गप्प बसेल. म्हणून हा व्हिडिओ शेअर करा, शहीदांची नावे घरोघरी पोचवा आणि अभिमानाने सांगा, आम्ही आदिवासी आहोत, आमचा इतिहास आहे, आमचे शहीद आहेत. शहीदांना नमन. जय आदिवासी, जय जोहार. मी Arvind Bendga YouTube तुमच्यासाठी हा इतिहास घेऊन आलो.
जी संस्कृती आहे ती कुठेतरी लोप पावत आली आणि आपली माणसं विसरत चाललेली आहे, म्हणून आपल्याला ह्या चित्रपटाची खूप आवश्यकता आहे आणि म्हणून हा सगळ्यांनी चित्रपट बघावा. ज विद्यार्थी आहेत किंवा कोणी महिला असतील, पुरुष वर्ग असतील, संध्याकाळचा टी व्हीचा विरंगुळा जो असतो त्या ह्याच्यामध्ये जर का तुम्ही चित्रपट बघितला त्याच्यातून आपली संस्कृती आपल्याला थोडीशी जाणवता येईल, ह्याच्यातून थोडं अजून आपल्याला आकलन होईल. आणि त्यानंतर मी असं सांगते की जे आपले आदिवासी एकता परिषदचे महाराष्ट्र राज्य महासचिव डॉक्टर सुनील पराड हे आपल्याला इथे मानवंदना देण्यासाठी इथे आलेलो आहेत, त्याच्याबद्दल ते त्यांचं वक्तव्य मांडतील.
गावतरी आणि सगळ्यांना जग दाखवली अशी स्त्री ह्या तत्वाला वंदन करतो. शहीद जे काही नानिवलीमध्ये झालेत त्या सगळ्यांना वंदन करतो. बिरसा मुंडा, तंट्या मामा, राघोजी भांगरे, नाग्या कातकरी, झलकारीबाई ह्या महान वीरांनी आपलं रक्त सांडून आपल्याला हा चांगला दिवस दाखवला आणि हा इतिहास लोकांसमोर मांडावा. इतिहासाच्या पुस्तकामध्ये फक्त जेव्हा माणूस जागा होतं त्याच्यामध्ये वारल्यांचं बंड येतं, आदिवासी लोकांचा तो संघर्ष येतो, त्याच्यामध्ये तुटक तुटक लिहिलेलं होतं. परंतु ह्या गोष्टीबद्दल आम्ही थोडी अधिकची माहिती घेतली. दोन मोठे लढे ह्या पालघर ठाणे जिल्ह्यामध्ये झाले, जो आदिवासी लोकांनी जो उठाव केला ती पहिली तारीख होती दहा आणि अकरा ऑक्टोबर एकोणीसशे पंचेचाळीसला, जे गुजरात आज बाउंड्री आहे, जे तलवाडा गाव आहे, तिथे आपले हजारो लोक शहीद झाले. त्याच्यानंतर पुढचा जो लढा झाला तो आपल्या नानिवली गावामध्ये झाला सात जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीसला. त्याच्यामध्ये आपले आदिवासी लोक शहीद झाले. फक्त एवढंच लिहिलं होतं की पाच लोक शहीद झाले, पण ते कोण झाले, काय झालं ह्याचा कुठे अत्ता पत्ता नाही. रक्त सांडणारे आपली लोक होती, परंतु आपलंच नाव नव्हतं. मग थोडं आम्हाला इथे संशोधन करावं लागले, त्याच्यातून आपल्याला ही नावं आढळून आली की खूप मोठी गोष्ट आहे. आपण सगळ्या क्रांतीवीरांचं नाव घेतो, पण आपल्या लोकांनी पण इथे रक्त सांडलेलं आहे आणि त्याची आठवण राहावी म्हणून दोन हजार वीस साली आम्ही एक संकल्प ठेवला आणि इथल्या गावकऱ्यांनी सगळ्यांनी सपोर्ट दिला आणि त्या माध्यमातून हे आपण शहीद स्मारक उभं करू शकलो. आणि आतापर्यंत आपण ओपन ठेवलेलं आहे.
आज मला खंत वाटते की अजूनही लोकांमध्ये जी चेतना असायला पाहिजे, जी जनजागृती असायला पाहिजे, ती अजूनही तयार होत नाही. आपण इतर कार्यक्रमासाठी धावून जातो, परंतु आपल्या लोकांनी रक्त सांडलेला आज जो आपल्याकडे सातबारा आहे तो त्यांच्यामुळे मिळालेला आहे, ते हे लोकांमध्ये विसर पडलेला आहे आणि ती आठवण निश्चितच येणाऱ्या काळात येईल, ती आपण अपेक्षा करूया. त्याचबरोबर मला हे आज आवर्जून सांगायचं आहे की आज आपण पालघर जिल्ह्यामध्ये राहतो. दोन हजार चौदाला पालघर जिल्हा आदिवासी जिल्हा म्हणून झाला, परंतु आज आपली हालत काय आपण बघतोय की पूर्ण जिल्ह्याची चिरफाड झालेली आहे. ह्या आदिवासी वीर शहीदाने जे रक्त सांडलं ते आपल्यासाठी सांडलं, आज त्याची काय हालत झालेली आहे. आपल्या जल जंगल जमीन याच्यावरती सगळीकडून शेठ सावकारांचा डोळा आहे आणि बाजूला वडोदरा एक्सप्रेसवे, बाजूला बुलेट ट्रेन, बाजूला तिकडे वाढवण बंदर आणि हा गाव इथून शिगाव पासून ते म्हणजे चिंचणी पासून ते तवापर्यंत हा पूर्ण ग्रीन फील्ड महामार्ग. म्हणजे मी त्या दिवशी सांगितलं, नाव दिलंय ग्रीन फील्ड, पण मी त्याला हे सांगितलं साहेबांना की हसता हसता की एकही झाड जर तोडलं नसतं तर आपण ग्रीन फील्ड सांगू शकतो, बरोबर ना? तुम्ही तर लाखो झाडं तोडणार आहेत ना, कसा काय ग्रीन फील्ड महामार्ग? म्हणजे नाव दिलंय ग्रीन फील्ड आणि ह्याच्यामध्ये आपण सगळे उद्ध्वस्त होणार आहात. ही वाईट परिस्थिती आहे. आणि काल परवाच एक यादी आलेली आहे एकशे आठ गावांची, त्यांना चौथी मुंबई करायची आहे. त्याचं नागरीकरणामध्ये म्हणजे तुम्हाला न विचारता मग पेसा कायदा आहे, अनुसूचित क्षेत्र आहे, काही राहणार नाही आणि त्यांना चौथी मुंबई करायची आहे. आज आपण मुंबईमध्ये बघतोय का आपली हालत आहे आणि ते ती परिस्थिती आपल्यावर पण ओढवणार आहे. म्हणून आपल्या जल जंगल जमिनी जर वाचवायच्या असतील तशा वीरांचे आपल्याला स्मृती घेऊन आणि गाव एकत्र राहून आपल्याला वाच ते पैसे मिळतील लोकांना, पण ते क्षणिक आहेत, ते काही टिकणार नाहीत. आणि म्हणून सगळ्या लोकांनी विचार केला पाहिजे. आणि मी तुम्हाला मुद्दामून आवर्जून सांगतो की येत्या एकोणीस जानेवारीला एक मोठा मोर्चा पालघर जिल्ह्यावरती आहे आणि तिथे फक्त ते मच्छीमारच नाहीत, आपण पण उद्ध्वस्त होतो. कारण जे डॉक्युमेंट आपल्या समोर आलेले आहेत, ह्या गारगाव आणि हे वाडा खडकोना हे दोनशे सत्तर हेक्टर, किती दोनशे सत्तर हेक्टर म्हणजे पाचशे एकरच्या वरती फक्त खदान होणार आहे. हा पुरा दगड काढला जाणार आहे. हे ऑफिशियल डॉक्युमेंट्स आहेत, हे मी माझ्या मनाचं सांगत आहे. आणि काल एकशे आठ गावांची यादी आलेली आहे, त्याच्यामध्ये मी असं तपासत तपासत बघितलं, आमचं खंबाळे गाव पण आहे आणि मी ते असं शॉक झालो की आमच्या इथे तर काहीच नाही, मग त्यांना नागरीकरण करायचंय. तर अशा पद्धतीने चौथी मुंबई आज देवेंद्र फडणवीस साहेब तिथे एसी मध्ये बसलेले आहेत आणि ते त्यांना वाटतं म्हणून त्यांना इथे मुंबई करायची आहे. पण तुम्ही आम्हाला विचारलं का आम्हाला मुंबई पाहिजे का? आज आमची जी घरपट्टी शंभर रुपये, जर नगर महानगरपालिका घुसली तर ती तुमची घरपट्टी एका झटक्यात एक हजार ते दोन हजार होणार आहे. म्हणजे आम्हाला न विचारता तुम्ही नागरीकरण करायचं आणि आम्ही ज्या ठिकाणी आहोत आम्ही तिथे खुश आहोत. तुम्हाला काय करायचंय, वाढवण बंदर करायचंय, हे करायचं आणि आम्हाला धारेवर धरायचंय. तर अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून असं नाही की आपण इथे पालघर, डहाणूचे, तलासरीचे लोक बाधित होतोय की तुमचा जव्हार मोखाडा आहे, कारण जे एवढी वस्ती आहे ह्यांची मच्छीमारांची, त्यांच्यासाठी ऑलरेडी दोनशे एकर जमीन मोखाड्याची सिलेक्ट केलेली आहे. म्हणजे हे गाव उठवायचं, ती जी आपण त्यांच्याशी भेदभाव नाही, पण ती लोक कुठे येणार? आपल्या जमिनीवर. म्हणजे अजून लोकवस्ती आपल्याच भागात वाढवायची, असं सगळं चालणार आहे. आणि म्हणून आदिवासी वीर शहीद ह्याच्या निमित्ताने आपण आठवण करत असताना ह्या लोकांचा संघर्ष आपण आठवला पाहिजे, बिरसा मुंडाचा संघर्ष आठवला पाहिजे, राघोजी भांगरेचा आठवला पाहिजे की ह्या लोकांनी काय विचार केला होता आणि आपल्यावर आज काय परिस्थिती ओढवलेली आहे. म्हणून मला हे सांगायचं की एकोणीस जानेवारीला जो मोर्चा आहे त्याच्यामध्ये लाखोच्या संख्येने लोक आले पाहिजेत. बघा, आता कायद्यामध्ये काही राहिलं नाही. आम्ही सांगत होतो पेसा कायदा आहे, अनुसूचित क्षेत्र आहे, त्यांनी ते यादीच जाहीर करून टाकली की अनुसूचित क्षेत्रामध्ये पण आम्ही काय करणार, चौथी मुंबई करणार. म्हणजे तुम्हाला वाटेल ते तुम्ही करणार, म्हणजे आम्ही इथले मालक आहोत, आमचं सगळं असताना आमचं काय, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून मला तुम्हाला आवाहन करायचं आहे की एकोणीस जानेवारीचा जो काही मोर्चा जिल्हा अधिकारी कार्यालयावर निघणार आहे त्याच्यावरती मोठ्या संख्येने आपण सहभागी होऊया आणि आपली अस्तित्व दाखवूया. हा अस्तित्वाचा प्रश्न आहे आणि हे आपण लक्षात घ्या. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द इथे संपवतो. सगळ्यांना जोहार, जिंदाबाद.